जुलै ते सप्टेंबर दरम्यान अतिवृष्टी आणि पुरामुळे बुलढाणा जिल्ह्यात शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं होतं. राज्य शासनानं विशेष पॅकेजच्या माध्यमातून नुकसानीपोटी मंजूर केलेला मदतनिधी दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होतोय. बुलढाणा जिल्ह्यातल्या दोन लाख पंच्याहत्तर हजार शेतकऱ्यांच्या खात्यात ही रक्कम जमा करण्यात आली आहे. दिवाळीपूर्वीच शेतकऱ्यांच्या खात्यात नुकसानीची पैसे जमा होत असल्याबद्दल बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त करत सरकारचे आभार मानले आहेत.
मी या तीन एकर क्षेत्रामध्ये सोयाबीन पेरलेली होती. जे जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर महिन्यात जो अतिवृष्टी झालेली आहे त्याच्यामध्ये सोयाबीनचं माझं खूप अतोनात नुकसान झालेलं आहे. तरी पण जी दिवाळीच्या अगोदर सरकारने जी मदत केली, अकरा हजार मला पाचशे रुपये इतकी मदत झालेली आहे. तरी मी सरकारचे आभारी आहे.
अ, सप्टेंबरमध्ये झालेल्या अ, अतिवृष्टीमुळे माझ्या सोयाबीन पिकाचे अतोनात नुकसान झाले होते. काही ठिकाणी जमीनसुद्धा खरडून गेली होती. त्या अ, नुकसान भरपाईपोटी पंचनामे झाले. पंचनामे झाल्यानंतर सरकारने जाहीर केलं होतं की बा दिवाळीपूर्वी खात्यात मदत जाहीर करू. त्याप्रमाणे अ, परवाला माझ्या खात्यामध्ये अकरा हजार चारशे पंच्याहत्तर रुपये अ, जमा झालेले आहेत. अ, निश्चितच त्याचा आम्हाला दिवाळी साजरी करण्यासाठी लाभ होईल.
माझ्याकडे तीन एकर क्षेत्र आहे. मी सोयाबीनची लागवड केलेली होती. अतिवृष्टीमुळे सोयाबीनचे खूप नुकसान झाले. माझी सुद्धा शेतीसुद्धा काही प्रमाणात खरडून गेली. परंतु शासनाने जी घोषणा केली होती बुवा शेतकऱ्याला काही मदत दिली जाईल, ती मदत आम्हाला योग्य आणि वेळेवर मिळाली दिवाळीपूर्वी. त्यामुळे मी शासनाचा आभारी आहे. मला अकरा हजार पाचशे रुपये यावर्षी माझ्या खात्यात मिळाले आहे.
दिवाळी.